नमस्कार फ्रेंड, तर आज आपण आलेलो आहोत जयंत साडी सेंटर इथे. तर इथे पावसाळी सेल चालू आहे. चला तर आपण मग बघूयात.
मला एकच जरा लागलं चप्पल. चल, तुझं नाव आहे परत आणि कविता इथे.
इथे हे वरच्या साड्यांचा वगैरे व्हिडिओ दिसतो. हे आहे सगळं इथे हे काउंटर आहे, बिलिंग वगैरे होतं इथे. तर हे बेडशीट आहेत,
चार चार.
पंधरा टक्के ऑफ, बाराशे नव्याण्णवचे, साडेसहाशे,
हो, ठीक आहे. आहे आहे आहे. हे घे आणि
पाचशे रुपयाचं सव्वा चारशे. अच्छा अच्छा.
अरे तू चांगला आहे.
तर हा गालीचा आहे
पिशवी वगैरे नाही ना?
एकशे वीस. काय काय ऑफर आहे याला? नाही ना. तर ही गोधडी आहेत ब्लँकेटसारखे, तेवीसशे रुपये, दोनशे वीस, दोनशे वीसमध्ये आहेत हे. त्याच्यामध्ये हे कलर आहेत. ड्रेसना काय ऑफर आहे?
ड्रेस पीसना काय ऑफर आहे? वीस टक्के काय? बाराशे पन्नास.
पैसे पन्नास.
हां
सेल पैसे पन्नास.
हां हां बारा टक्के डिस्काउंट ना?
हम्म.
सहाशे पन्नासला येईल. हां, बाराशे पन्नासला ना?
हो.
कॉटन आहे ना?
सेल प्राईस हो, कॉटन.
हां,
अरे, ह्या प्राईजला फार नाही जरा.
रेग्युलर यूजसाठी छान आहेत हे. हा पायजमा आहे, हा आहे दुपट्टा. बघू. हा,
हं.
शिंदे गो. नंबर टाकून नाही होत का? माझा नंबर होता.
तर त्याची काय प्राईस आहे?
हं? बाराशे पन्नास, हजाराला बसेल.
अच्छा अच्छा, हां, एक हजार काय?
हं.
तर हे कॅटलॉग ड्रेस आहेत, बाराशे ऐंशी पंधराशे वगैरे पासून रेंजचे आहेत. तर हे साडेचारशे साडेपाचशेपर्यंत आहे. कुर्तीज बघू शकता तुम्ही, छान आहेत. तर हे घेईल तसे आहेत, साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे, वेगवेगळ्या रेंजमधले आहेत ह्या कुर्तीज. त्यामध्ये आपण जरा बघून घ्यायला हवे कपडा वगैरे. तर इथे हे टॉवेल आहेत, एम आर पी पाचशे आहे, त्याची डिस्काउंट प्राईस तीनशे, ह्याची पाचशेची अडीचशे आहे. असे वेगवेगळ्या प्राईजमधले आहेत हे टॉवेल, चांगली क्वालिटी आहे. तर इथे हे हँड नॅपकिन आहे, two in one, twenty five रुपीजला. हे फोर्टी फाय काय? अच्छा, हे फोर्टी फायला आहेत, हे ट्वेंटी फायला. हा कपडा थोडासा पातळ आहे. हे छान आहेत रेग्युलर यूजसाठी, आपले किचन ओट्याजवळ आपण काम करताना वगैरे छान वापरू शकतो. जाड आहे कपडा आणि चांगली क्वालिटी आहे. तर पण हे पण रेग्युलर ह्याच्यासाठीच आहेत, तीस रुपये हँड नॅपकिन. ओट्याजवळ किंवा ह्याच्याजवळ आपण ठेवू शकतो, बेसिनजवळ वगैरे.
इथे हे साडी सेक्शन आहे. वेगवेगळ्या व्हरायटी आहेत साड्यांच्या, बघू शकता तुम्ही. आतमध्ये आपण जाऊन बघणारच आहोत. तर इथे एंट्रीलाच बघा, छान गणपतीचा वगैरे फोटो आहे. तर इथे एम्ब्रॉयडरी वर्क साड्या आहेत, पन्नास टक्के ऑफ.
पाठवतोय कोणला?
हो, ही बाराशे काय,
एकच घेऊन
ही तेराशे. ही दोन पॅन्टवरती एक पॅन्ट फ्री आहे ना डिस्काउंटमध्ये.
हे फोटो हे नाही आवडले तुम्हाला तर
तर इथे सगळं जेंट्स सेक्शन आहे.
वरती काय हे नाही, प्रिंट नाही.
ऑफर आहे, दोन पॅन्टवरती एक फ्री अशी.
आता ते शाळेतले मुलं घालतात तसं नाही, कोण वापरत नाही.
इथे हे सगळं फेट्यांचं सेक्शन आहे,
ठीक आहे, परत
लग्नासाठी किंवा ह्याच्यासाठी शूज, फेटे वगैरे. तर इथे लग्नाचा वगैरे मोठा वगैरे बस मोठ्या प्रमाणात बस्ता काढला जातो.
दोनला एक फ्री आहे.
हे चिपळूणमधलं एकदम मोठं हे आहे, शॉप आहे.
काय म्हणताय?
इकडे हे सगळे कोट्स वगैरे आहेत. चेंजिंग रूम आहे. इकडे सगळे ताग्यातले वगैरे कपडे आहेत. मोठं शॉप आहे.
दोन पॅन्टला दोन पॅन्टला एक पॅन्ट फ्री, दोन शर्टला एक शर्ट फ्री.
दोन शर्टला एक शर्ट पण फ्री काय?
हां, थोडा चांगले पॅटर्न,
ओके, हां हां हां.
कापड चांगला आहे.
ही मंकी वॉश आहे, सॉफ्ट
जाळी नाही.
हिला दोन्हीपैकी एक कुर्ती पण असेल
आहे कपडा.
हा नाही, पण जाळी नाही आणि हे पण
काय?
ह्याच्यातली
चांगलं आहे. त्याला जाळी नाही, हे जाळीचे नाहीच आहे. ते कसं
ते घालून बघायला.
काही फरक नाही.
हा कुर्ता सेक्शन आहे, तुम्ही बघू शकता कुर्ते वगैरे.
ये लो ना ऐसा ही लाइट इसमें नहीं है.
ह्या शर्टांना ऑफर आहे. शर्ट ना
शर्टना पण तिकडे.
दोनवरती एक फ्री.
भारी है ब्रांड है.